मित्रांनो, मी विठ्ठल चांबारगे, माधवबाग युवा शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व आंबा उत्पादक शेतकरी मित्रांचं स्वागत. मित्रांनो, आपल्या बागेमध्ये चांगला ताण मिळालेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी मोहराला सुरुवात झालेली आहे. परंतु काही शेतकरी बांधवाचे फोन येत आहेत की सर, चांगला ताण बसलेला आहे, काडी पण चांगली पक्व आहे, फूट झालेली नव्हती, तरी पण मोहर बाहेर येण्यासाठी थोडीशी अडचण येत आहे. तर या काळामध्ये आपण 13-045 पोटॅशियम नायट्रेटची जर एक 2 ते 3 टक्क्याने जर फवारणी केली तर आपला सगळा मोहर बाहेर येतो. मित्रांनो, पोटॅशियम नायट्रेट हे ट्रेस मॅनेजमेंटचं काम करतं. नायट्रेट फॉर्ममध्ये नत्र असल्यामुळे पालवी फुटत नाही आणि पोटॅशियम असल्यामुळे आपल्याला मोहर बाहेर काढण्यासाठी त्याचा खूप म्हणजे उपयोग होतो. त्यासाठी आपल्या बागेची परिस्थिती, त्याला झाडाला जर जास्त ताण बसत असेल तर 13-045 म्हणजेच पोटॅशियम नायट्रेटची 2% किंवा 3 टक्केने जर फवारणी केली, टक्के कसं ठरवायचं? 100 लिटर पाण्याला जर आपण 1 किलो पोटॅशियम नायट्रेट टाकलं तर ते 1% प्रमाण होतं. विद्यापीठाची शिफारससुद्धा आहे. जर आपण 13-045चा जर वापर मोहर येण्याच्या अगोदर जर केला तर चांगल्या पद्धतीने झाडामध्ये ट्रेस मॅनेजमेंट होतं आणि येणारा मोहर एकसारखा आणि चांगला बाहेर पडतो. त्याच्यासाठी आपल्या बागेमध्ये जर अशी अडचण असेल, मोहर बाहेर येण्यासाठी जर त्रास होत असेल झाडाला किंवा जास्त स्ट्रेसमध्ये झाड गेलं असेल तर आपण 13-045 पोटॅशियम नायट्रेटचा एक स्प्रे आपल्या बागेमध्ये घ्या. 8 ते 10 दिवसामध्ये पूर्ण मोहर 100% तुमच्या झाडामध्ये बाहेर पडेल. जर यामध्येही काही अडचणी असतील तर माझ्यासोबत, आपल्या मित्रा परिवारासोबत आपण निश्चितच चर्चा करा. धन्यवाद.